केलेले आहे आणि बऱ्याच धक्क्यातनं परत सावरलाय. पक्ष फुटले, पक्षातनं परत नवीन निर्मिती केली, परत तुम्ही लोकांमध्ये गेला आहात. हा कितपत तुमच्या आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची रणनीती महाराष्ट्रासाठी काय असणार?
असं की निकाल का लागला काल, हा निकाल काल झाला, आज मी कराडमध्ये आहे. निकाल का लागला?
तुम्ही कायम सातारा जिल्ह्यामध्ये असता, असे अनेक धक्के म्हणून मी तो प्रश्न विचारला नाही साहेब आपल्याला.
हा निकाल सगळा लागल्यानंतर सुद्धा एखादा घरी बसला असता, मी काही घरी बसणार नाही. मी पुन्हा एकदा जी तरुण पिढी आम्हा लोकांच्या काम करते, करू इच्छिते, त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी त्यांना असा सोसावा लागेल याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक आत्मविश्वास वाढवला पाहिजे.
बरोबर.
पुन्हा एकदा नव्या जोमानं ही कर्तृत्वान पिढी उभी केली पाहिजे, याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा माझा कार्यक्रम आहे.
साहेब, तुमचा लगेच लगेच दुसरा दौरा म्हणजे पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी समजायचं?
म्हणजे लोकसभा आहे, त्याच्या आधी जिल्हा परिषद आहे, पंचायत संस्था आहेत, स्थानिक संस्था आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य.
साहेब, कुठलंही कारण नसताना कराड उत्तरमध्ये यशवंत विचारांच्या नागरिकांना, मतदारांना बाळासाहेब पाटलांचा जो झालेला पराभव मान्य नाही, कुठलंही कारण नसताना.
नाही, साधी गोष्ट आहे. आता बाळासाहेब इथं बसलेत म्हणून मी सांगतो असं नाही. सार्वजनिक जीवनात बाळासाहेब म्हणजे एक स्वच्छ चारित्र्याचा नेता एक, नंबर 2 लोकांच्याशी प्रचंड असोसिएशन, नंबर 3 सरकारातल्या किंवा ज्या संस्था चालवतात ते इतक्या निर्मळ संस्था आहेत. आता सह्याद्री सहकारी साखर कारखाना महाराष्ट्रातले जे उत्तम चालणारे कारखाने ज्यांचा व्यवहार अतिशय उत्तम आहे, कुणी होऊ शकत नाही, असं सगळं असलेल्या व्यक्तींना असं मतदानात फरक अंतर पडावं हा आमच्या सरकारसुद्धा धक्काच आहे.